नमस्कार, मी अमोल मारुती रेडीज, वय 61 वर्ष, वजन 99 किलो, उंची 5 फूट 9 इंच, राहणार मुलुंड गव्हाणपाडा आणि रत्नागिरी लांजा. माझा मोबाईल नंबर आहे 7588918344 आणि दुसरा नंबर आहे 9623733766. नमस्कार. नमस्कार. फारच कमी माणसं असतात तुझ्या बाबा आणि माझ्या सारी, मरण पाठीवर घेऊन फिरण्यापरीस खिशात घेऊन फिरणारे. आणि हे त्याला जमतं ज्यानं स्वतःचा शोध घेतलाय. आणि एकदा का स्वतःचा शोध घेतला की सगळं काही संपलेलं असतं, काही शिल्लक राहत नाही. तुझ्या बाबाला त्याचं मरण दिसलेलं होतं. आणि मी पण मिलिटरीत असताना मरण काय असतं ना ते जवळून पाहिलेलं आहे. माझ्या हातानं माझ्या जिवलग मित्रांना एका चितेवर जळताना पाहिलेलं आहे. आणि मग हे असं का झालं याचं उत्तर शोधण्यासाठी विचार मनात आला माझ्या, आणि मग तो उत्तर शोधण्यासाठी मी देव शोधायला लागलो. जसा तू तुझ्या बाबांना शोधत शोधत इथवर आलास ना, तसा मी पण देव शोधत शोधत इथवर आलो. इथला निसर्ग पाहिला, त्याच्या प्रेमात पडलो रे. इतका प्रेमात पडलो की त्या निसर्गाशी मी एकरूप झालो, एकरूप झालो. आता पावला पावलावर मला देव दिसतो, पावला पावलावर देव दिसतो. आणि डोळे मिटून घेतले ना तरी पण देव दिसतो. आता ही अवस्था आली की लोक येडा ठरवतात रे आपल्याला आणि गैरसमज करून घेतात.
आणि योगायोगाच्या गोष्टी पण असतातच. पण हे असं झालं तरी एकतर आपल्याला देव मानतात, नाहीतर येडा ठरवतात. आता माझ्या बाबतीत काय चाललंय, बाहेर काय लोक बोलतात तुला ठाव आहे, है ना? नमस्कार, मी अमोल रेडीज, मुक्काम पोस्ट भांबेड, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. धन्यवाद.
हो स्वामी, काय दिवस आले हे आमच्यावर. कुठल्या चुकीचं भोग म्हणायचं हे? बाप म्हणून कर्तव्य पार पाडलं ही चूक, की पोराच्या सगळ्या जीवनाचा विचार करून त्याला समज सोपवलं ही चूक? अहो, जेवढं करायचं होतं तेवढं केलं पोरासाठी. काय काय म्हणून शिल्लक ठेवलं नाही. पण आता सरत्या वयात काय बी होईना बघा. म्हातारपण म्हणजे बालपण असं समजून आमचा विचार करतील, आम्हाला समजून घेतील, आम्हाला सांभाळतील असं वाटलं होतं. स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. ज्याला मोठा करण्यासाठी आयुष्य वेचलं ते लात मारून बाहेर काढते. स्वामी, असं जगण्यापरीस, अशी नाती जोपासण्यापरीस देहाची माती झालेली बरी, माती झालेली बरी. स्वामी.
हे श्रीदेवी, काय ग? हा, इथं कुठं? आणि मला सांगितलंच नाहीस ते गोव्यात येतोय म्हणून. आणि आजी कशी आहे? आणि काय ग, हे कोण?
अहो, शुक्रवारी पण सुट्टी आली ना, मैत्रीण बोलवत होती कधीपासून.
कुठली ग?
तुम्ही नसाल ओळखत.
नाही, अख्ख्या गोव्यात असा माणूस नाहीये की जो मला माहिती नाहीये.
पण ती गोव्याची नाहीये, तिच्या मामांचं घर आहे इथे. ती हैदराबादला असते.
बर बर, पण मग हे कोण?
हे ना माहित नाही, त्यांची गाडी बंद पडली आहे ना, म्हणून त्यांनी लिफ्ट दिली.
हम्म.
नाम पूछ रहे हैं आपका. मैं रमेश. हॅलो. गाडी बंद पडली ना त्यांची. मला विचारत होते कुठे गॅरेज मिळेल का. इथेच आहे ना पुढे?
हो हो हो, तिथे आहे.
हाँ हाँ, ये अंकल भी बोल रहे हैं पास में ही है. Thank you, बड़ी हेल्प हो गई आपकी. बाकी सांधे काय म्हणतायत तुमचे?
50 गेले, 5च शिल्लक आहे.
असं काय हो म्हणता काका, घरी या की, बरेच दिवस आला नाही.
नाही, यावंच लागेल आता, येणारच, यायलाच पाहिजे नाही का? म्हणजे येतो येतो, लवकरच येईन.
बरं, निघते हा. बाबांना सांगते तुम्ही भेटला होतात म्हणून.
बरं, सांग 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 सांग, हा सांग. आज का प्रोग्राम एकदम बढ़िया होना चाहिए.
जी.
और आज का प्रोग्राम ठीक नहीं हुआ ना तो ये रात को 12 बजे इस पेड़ पे लटका दूंगा, वो भी उल्टा, समझे? और वो तेरा बाला है, उसको बोल के रख, जरा हमारी तारीफ करे, वाह वाह करे. जो लिखा है स्क्रिप्ट में वही बोले, नहीं तो अपनी ही लाल करते बैठेगा वो. देख, मैंने हमेशा तुम्हें पैसे दिए हैं, लेकिन आज का प्रोग्राम बहुत बढ़िया होना चाहिए. अगर आज का प्रोग्राम बढ़िया नहीं हुआ तो समझो तुम्हारा कामकाज गया काम से. और हाँ, वो जो हीरोइन आई है ना?
हाँ.
नहीं तो बैठेगा तू वही, हाँ, वो श्यामा को साड़ी पहना के उधर लटका देगा. नहीं चलेगा ऐसे, ऐसे नहीं चलेगा. देखो, हमने गांव वालों को Your Anshu is such a sweetheart. आम्हाला खूप मदत केली तिनं कामात, खूप मदत केली.
हो, मला वाटलं आमच्या अमरचं सगळं मलाच करावं लागतंय तर कसं जमणार आणि काय, पण तिनं स्वतः पुढाकार घेऊन जुळवलंय सगळं.
<laughs>
ऑफकोर्स कावेरी तिची बेस्ट फ्रेंड आहे, माझ्या मुलीसारखी आहे. अँड I am most happy की सगळ्या विधी आमच्या घरी होत आहेत.
हो. अरे हो, पण अंशू कुठं आहे?
आता वेडिंग प्लॅनिंगचं भूत शिरलंय डोक्यात, असेल कुठेतरी ऑर्डर देत.
<laughs>